सर्वांना पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आता संध्याकाळचे 7 वाजलेत. तर मला बनवायचा आहे ठेसा एकदम जुन्या पद्धतीने, जो की मम्मी बनवत होती, आजी बनवत होती. आणि आपण काय करतो, म्हणजे मी काय करते, तर मला जर ठेसा बनवायचा असेल तर इलेक्ट्रॉनिक पद्धतीने बनवते, म्हणजे मिक्सरमध्ये बनवते. मग हा ठेसा एवढा व्यवस्थित लागत नाही, म्हणजे मम्मीसारखा किंवा आजीसारखा लागत नाही. तर आपण काय करतो, मिरच्या भाजतो, लसूण वगैरे काही मसाले असतील ते घेतो, सर्व मिक्सरमध्ये एकत्र करून ठेसा बनवतो. तर मम्मी किंवा आजी तसा ठेसा बनवत नाही. त्यांनी बनवलेला ठेसा खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो. आणि चला म्हणलं तर त्यांचीच पद्धत वापरणार आहे मी, त्यांच्याच पद्धतीने आज ठेसा बनवणार आहे. प्रत्येक वेळेस म्हणजे त्यांच्या हातचा ठेसा खाऊ शकत नाही, म्हणजे आता इथं मलाच बनवावा लागतो. त्यासाठी म्हणलं की चला आता आपण त्यांच्या पद्धतीने पण शिकायला पाहिजे. थोडंसं कष्ट आहे, पण टेस्टी खाण्यासाठी थोडंसं कष्ट पण घ्यावं लागतं. तर चला रेसिपी कंटिन्यू करा. फार काय मोठी रेसिपी होणार नाही, 4 ते 5 मिनटाचे होऊन जाईल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत पाहत जावा, सपोर्ट करत जावा आपल्या चॅनलला. चला ठेसा बनवूया. तर इथं मी पहिल्यांदा लोखंडाचा तवा घेतला आहे, याच्यामध्ये 2 पळी तेल घालून घेणार आहे मी. तेल नेहमी मिरच्याला जास्तच ओतायचं, त्यामुळे मिरच्या छान अशा भाजल्या जातात. तर इथं मी लसूण घेतलेला आहे, लसूण जरासा जास्तच घेतलेला आहे, देशी लसूण आहे, त्याच्यामुळे बारीक बारीक कुडे आहेत. याच्यामध्ये 10 ते 12 मिरच्या. तर मिरच्या छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. नंतर ना याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण आपण झाकून घ्यायचं, म्हणजे छान असं आपलं मिश्रण भाजेल त्याच्यामध्ये. गॅस बंद करायचा आहे. झाकून घेतल्यानंतर 5 मिनिट हे सर्व थंड होऊन द्यायचं. थंड झाल्याच्या नंतरच आपण हे बारीक करायला घेणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता एकदम थंड झालेलं आहे. तर आपण या मिरच्या आणि लसूण बारीक करून घेणार आहे. तर मी बारीक करताना फुलपात्र घेतलेलं आहे. फुलपात्राच्या साहाय्याने तुम्ही तर बघतायच या पद्धतीने मी बारीक करणार आहे. टेस्ट खूप अप्रतिम लागते असं बारीक केल्याच्यानंतर. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर टेस्ट एवढी व्यवस्थित लागत नाही. तर मी असं बारीक करते, जराशी वेगळी पद्धत वापरली.
तर तुम्ही बघू शकता, आपण मिरच्या झाकून ठेवल्यामुळं एवढं छान असं बारीक झाले. जर तुम्ही का मिरच्या झाकल्या नाहीत फ्राय केल्याच्यानंतर, तर अशा मिरच्या बारीक होत नाहीत. तर मिरच्या झाकल्यामुळे एवढं छान असं बारीक झालेलं आहे. तर पूर्ण बारीक करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये मी माझ्या आवडीप्रमाणे शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तर इथं घेतलेलं आहे मी शेंगदाण्याचं कूट, जास्त बारीकही केलेलं नाही, थोडंसं जाडसरच बारीक आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. पुन्हा एकदा फुलपात्र्यानं आपण बारीक करून घेणार आहे. तर इथं आपला परफेक्ट असा ठेचा तयार झालेला आहे. तर आता हा ठेचा आपण काढून घेणार आहे एखाद्या प्लेटमध्ये मस्त असा. तर इथं आपला ठेचा खाण्यासाठी एकदम परफेक्ट तयार आहे. इथं बनवलेली आहे मी ज्वारीची भाकरी, शेगडीवरती बनवलेली आहे. चुलीवरती बनवलेली असेल तर खूपच छान. ठेचा त्याच्यावरती थोडंसं तेल ओतून घ्यायचं, म्हणजे तिखट जास्त लागत नाही, म्हणजे लागलं तरी पण एवढं असं जाणवत नाही. त्याच्यासोबत फोडलेला कांदा आपण चिरूनही घेऊ शकतो, पण फोडलेला त्याहून टेस्टी लागतो. तर चला, इथं आपलं तयार आहे एकदम गावरान पद्धतीचं जेवण. या सर्वांनी जेवायला चला, बाय.